चोकोबार
चोकोबार हाय होय?
हाय की, पाहिजे ना.
हा, चोकोबार पाहिजे.
खरं देतो की.
पण आज लयच उशीर आले तुम्ही.
आलो, टाइम झाला ना.
हम्म.
कुठलं पाहिजे? चोकोबार.
अ, कोणता आहे? हा चोकोबार. मला तर असं वाटलं होतं आज तुम्ही येणारच नाही का काय. म्हणलं आज मला आईस्क्रीम नाही भेटत खायला. आणि तुम्हाला नाही माहिती, दोन तीन तुमच्या अगोदर आईस्क्रीमवाले येतात, पण मी ना तुमच्याकडूनच आईस्क्रीम घेते. मला तुमच्याकडचीच आईस्क्रीम आवडते.
मग आजूक देऊ काय?
तुमच्यासारखीच गोड गोड असते.
आणि तुम्ही बी लय क्यूट आहे.
काही पण.
अहो काय पण कशाला, खरंच बोलतोय.
खरं होय? तरी मी रोज बघत असते बरं का, तुम्ही माझ्याकडं बघता ते मला माहिती.
हा, तू माझ्याकडे बघून हसते ना, डायरेक्ट माझ्या काळजात बसते.
खरं होय?
मग काय खरं,
तुम्ही पण लय भारी दिसता, लय भारी हसता.
तू बी लय भारी हसते, असे हसते ना, लाजच वाट. देऊ आहे अजून.
नाही नको, आ, मला क- काही बोलायचं होतं.
काय बोला की.
तुम्हाला माहिती का ते, तुम्हाला गाणं माहिती का, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी?
हा म्हणा की मग गाणं मग.
तसं नाही, ते माझ्यासाठी वेगळंच आहे.
हं? काय?
कसं आहे माहिती का, बघतोय गारी गारवाला ग वाट माझी, बघतोय गारी गारवाला.
हं. गाणं लय क्यूट आहे पण.
हा का?
हा,
तुम्ही पण लयच क्यूट आहे.
आमचं कशाच, आम्हाला कोण पटत?
तुम्हाला सांगू का, तुमच्या पुढं ना जॉनी लिव्हर बी फिकाय.
काय
जॉनी, अहो किती मोठा हिरो आहे तो, कादर खान, जॉनी लय भारी.
बाल दिसतो का हो मी?
पण तुम्ही ना जरा उद्या
मेकअप केलं का? उद्यापासून तुम्हाला बघायला यायचं मला.
हा असा इथे इथे केस बांधत जा, असे ते चेहऱ्यावर येतात का नाही, मला तुमचा चेहराच नीट दिसत नाही.
हा, मग चहायला बघायसाठी चंबू बांधून येऊ.
हा मुडदा गाडला.
हं? मग चांगलं दिसेल मी अजून.
हा हा हँडसम आहे.
हँडसम
बरं अजून दोन चार असतील तर द्या की.
देतो की.
तुला देते पैसे मी आता.
अहो बर्फ आहे पण
हम्म असू द्या.
गुलाबी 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 होट, लाल लाल होट. हो का कसे
हम्म, आता तुम्ही दिली मग खावीच लागन.
खावा ना मग.
तुमच्यासारखीच आहे.
मावा देऊ?
नको, राहू द्या.
मावा कुल्फी खाऊन बघा.
बस ना, खाऊन किती खाणार, मला दोन बस झाल्या.
हो ओके, जाऊ मग.
पण रोज आल्यावर इथे येत जा. पण ऐका ना, माझ्याकडे पैसेच नाही.
हो येतो. अहो नका देऊ, तुम्हाला कोण मागतंय तेव्हा.
खरं होय?
हा,
तुम्ही लयच भारी आहेत.
आणि तुम्ही बी लय भारी.
होय?
हा,
तुमच्यापेक्षा नाहीच गडे.
मी इतकं देखणं नाही, पण तुम्ही इतकं चिकन आहे ना, माझी नजरच हटत नाही तुम्हाला बघितलं
होय? तुम्ही रो- रोज मग हे- आजच कसं काय बोलायला लागले बरं?
बघितलं
रोज बोलत नाही तुम्ही मला एवढं.
बोलत नाही तुमची सासूबाई असल्यावर.
हा, माझी सासू असते नाही का?
हा, सासूने बघितलं असं बोलताना काय म्हणन, हं?
खरंय तुमचं.
तुम्ही ना काय केलं तर माहिती, घरी कोण नसले ना माझ्याकडे येत जा, मग गाडी गाडी देत जाईन.
अरे तुझं तोंड बघितलं का वाकट्या तोंडाच्या, म्हण की माझ्याकडे ये जा माझ्याकडे ये जा. मी नुसतं थोडं तुला लाडी गुडीने काय बोलले तर लगेच तुझ्या पोटातलं होटावर आलं. एवढा तरी कसा आहेस गारी गार विका विकतोस होय असं लोकांच्या बायांवर नजर ठेवून.
ए माझे गाण नजर
पुन्हा जर आमच्या दारात आला ना तुला सांगन बरोबर कस काय असतंय ती काळ तोंड्या.
नाही येत जावा.
काय नाही येत जावा, चपलानेच थोबाड फोडीन परत जर माझ्याबद्दल काय बोलला तर. तिकडं वाकट्याची थोबाडाच्या खापरावानी दात घेऊन मला इथं म्हणतोय तुम्ही लय भारी दिसता आणि तुम्ही लय चिकने दिसता. अरे स्वतःचं तोंड आधी आरशात बघून ये बोकडावानी तोंडाच्या. काय बघतच तसला झिपर तटाण्या. परत जर बाबा काय माझ्या इथं पाऊल ठेवला का नाही मग तुला ह्या कुल्पीवानीच गार करीन, चपलानेच तोंड फोडीन तुझं.